परिवार सुपर बझारचा परभणीत वसमत रोडवरील आर आर पेट्रोल पंप समोर भव्य शुभारंभ. परभणी शहरातील वसमत रोडवरील आर आर पेट्रोल पंप समोर आज रविवार सात जानेवारी रोजी परिवार सुपर बझारचा भव्य शुभारंभ करण्यात आला. शुभारंभ निमित्त परिवार सुपर बाजारमध्ये तीन हजार तीनशे रुपयांच्या खरेदीवर चार किलो साखर मोफत देण्यात येणार आहे. परभणी शहरातील ग्राहकांची किराणा खरेदीची सोबतच इतरही गृहोपयोगी वस्तूंची गरज लक्षात परिवार सुपर बाजारमध्ये अन्नधान्य, किराणासह प्लास्टिकच्या वस्तू, cosmetics, frozen food, confectionery items अशी मोठी रेंज उपलब्ध आहे. उत्तम दर्जा, वाजवी किंमत आणि सुसज्ज शॉपिंगमध्ये रेखीव मांडणी ही परिवार बाजारची विशेषता आहे. परिवार सुपर बाजार वर्षभर ग्राहकांसाठी नवनवीन आकर्षक योजना राबविणार आहे. परिवार बाजारमध्ये वीस जानेवारीपासून मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी विशेष ऑफर घेऊन आले असून दररोज तीन लकी ड्रॉच्या माध्यमातून भाग्यवान ग्राहकांना रोज तीन पैठण्यांचे वाटप होणार आहे. अकराशे रुपयांच्या खरेदी करून तुम्ही या तीन लकी ड्रॉमध्ये सहभागी होऊ शकता. परभणीकरांनी परिवार सुपर बाजारला भेट देऊन खरेदीच्या या महोत्सवात सहभागी होऊन किराणासह अन्य उपयुक्त वस्तू खरेदीचा आनंद घ्यावा, असे आवाहन परिवार सुपर बाजारच्या वतीने अभिजित निनगुरकर, अनिकेत सराफ, अनिरुद्ध निनगुरकर, अभिजित निनगुरकर, प्रवीण जवकर आदींनी केले आहे.
अर्चना अनिरुद्ध निनगुरकर, परिवार सुपर शॉप याची मी मॅनेजर आहे. आम्ही दोघीही अ, हिंगोली या शा हिंगोलीमध्ये आमच्या दोन शाखा आहेत परिवार नावानीच, तिथे आम्ही दोघीही पाहतो. तसेच तिसरी ब्रँच ही परभणीकरांकरता खोलली आहे. आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करावा ही आमची इच्छा आहे. आणि अ, या शॉपमध्ये तुम्हाला शंभरपेक्षा जास्त product buy one get one भेटतील. तसेच सर्व प्रोडक्ट्सवर पाच टक्के डिस्काउंट तर हमखास आहेच. तसेच आमच्या विविध कार्यक्रमानिमित्त अ, वेगवेगळ्या प्रोडक्ट्सवर डिस्काउंट एक्स्ट्रा असतोच. बारा प्लस एक ही स्कीम आम्ही पुढच्या महिन्यापासून लागू करणार आहोत. अ, तरी परभणीकरांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा हीच इच्छा.
नमस्कार, मी संध्या अभिजित निनगुरकर. आम्ही अ, हिंगोलीमध्ये दोन परिवार सुपर शॉपीच्या ब्रँच सुरू केलेल्या आहेत आणि आता तिसरी परिवार सुपर शॉपीची ब्रँच आम्ही परभणीमध्ये सुरू सुरू करत आहोत, ज्याचा ॲड्रेस आर आर पेट्रोल पंपाच्या बाजूला वसमत रोड असा आहे. अ, परिवार सुपर बाजारमध्ये तुम्हाला गृहोपयोगी सर्व किराणा मिळणार आहे आणि अ, तसेच अ, तुम्हाला लागणारे क्लिनिंग मटेरियलचं साहित्य म्हणा, डिटर्जंट म्हणा, भांड्याची साबणे वगैरे सगळं काही, बिस्किट्स, तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. प्लास्टिकची बरीच रेंज इथं अवेलेबल केलेली आहे. तसेच ग्रोसरीमध्ये आम्ही गहू आणि अ, तांदळाची बरीच रेंज अवेलेबल केलेली आहे आणि अ, परिवार स्पेशल पिठा आणि मसाले पण तुमच्यासाठी इथं उपलब्ध केलेले आहेत. तरी सर्व परिभ परभणीकरांनी एक वेळ अवश्य अवश्य भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. तसेच महिलांसाठी स्पेशल जानेवारी महिना पैठणी महिना आम्ही राबवत आहोत. डेली लकी ड्रॉ करून आम्ही तीन महिलांना पैठणी देणार आहोत. तसेच अ, संक्रांतीनंतर एक साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम होईल. त्यामध्येही महिलांनी भरपूर अ, प्रतिसाद द्यावा आणि भरपूर जणींनी हळदी कुंकवासाठी यावं असं मी आग्रहाचं निमंत्रण सर्व महिलांना देते. एक आठवड्यामध्ये फ्रायडे, सॅटर्डे, संडे आपल्या विकेंड ऑफर्स असतात, ज्या पण कस्टमरला भरपूर आवडतात आणि फ्रायडे, सॅटर्डे, संडेला कस्टमर आवर्जून आमच्याकडे येतात. तर परभणीमध्ये पण आपण त्या सर्व ऑफर्स राबवणार आहोत. तसेच अ, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण अ, एक महिनाभर अ, प्रत्येक कस्टमरला, लकी कस्टमरला ड्रॉ करून बेडशीट देणार आहोत. त्यानंतर बारा प्लस एकची स्कीम पण आपण पुढच्या महिन्यापासून सुरू करणार आहोत. आतापर्यंत बीड आणि हिंगोली या दोन गावांमध्ये आपण जवळपास एक पंधरा हजार कस्टमर्सला फ्री किराणा दिलेला आहे आणि तसेच परभणीमध्येही आम्हाला तुम्ही स सर्व परभणीकर भरपूर प्रतिसाद देताल अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.